सोलापूरच्या लेकीला विमानाचं तिकीट काय पाठवता, गुजरातच्या लेकींचं सिंदूर वाचवा, अशा शब्दात काँग्रेसनं भाजपा नेते अनंत जाधव यांना प्रत्युत्तर दिलंय.
सोलापूर गोवा विमानसेवा दिनांक नऊ जूनपासून सुरू होत असून भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचं विमान तिकीट काढून विमानसेवेसाठी आंदोलन करणाऱ्या काँग्रेसला टोला लगावला होता. दरम्यान अनंत जाधव यांना काँग्रेसचे युवा नेते SHOEB MAHAGAMI यांनी उत्तर दिलं की त्यांनी सोलापूरच्या लेकीला विमान तिकीट नको, गुजरातच्या लेकीचं सिंदूर वाचवा असं आवाहन SHOEB MAHAGAMI यांनी केलं. तसंच गोव्यासाठी नको तर मुंबई बंगळुरूसाठी विमानसेवा हवी असंही SHOEB MAHAGAMI म्हणाले.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ते भाजपचे नगरसेवक अनंत जाधव यांनी प्रणितीताईला सोलापूर टू गोवा विमान विमानाची तिकीट काढून दिलेली आहे. ते काढून देण्यापेक्षा प्रणितीताई तर सोलापुरातच आहे. प्रणितीताई फक्त गावभेट दौरे, दुष्काळग्रस्त लोकांची मदत, जे पाऊस आला, पाऊसचे शेतकऱ्याचे नुकसान झालं त्याची मदत करतात, इथंच आहे सोलापुरात. आणि प्रणितीताईला गोव्याची तिकीट देण्यापेक्षा ते सोलापूरची लेक आहे ताई, ते गुजरातची लेकीला हे सिंदूर पाठवायच्या आम्ही काम करतो. ते अनंत जाधवला आम्ही सिंदूर देणार आहे. त्यांनी ते गुजरातची आमची जे ले लेक आहे, ते आमची जी मोठी बहीण आहे, ते बहीणला सिंदूर पाठवण्याचे ते काम करावं. आणि दुसरा, प्रणितीताईंनी जेवढं दहा वर्षात जे दोन खासदार होते त्यांच्या दहा वर्षात त्यांनी इतके दौरे केले नाही जितके दौरे प्रणितीताईंनी सहा महिन्यात केले. आणि अनंत जाधव किंवा भारतीय जनता पक्षाला जे गोवा विमानसेवा चालू केलेली अभिमान आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. सोलापूर टू गोवा जाण्यापेक्षा सोलापूर टू मुंबई करायचा होता, सोलापूर टू बेंगलोर करायचा होता, रोजगार वाढलं असतं. इथले जे युवा वर्ग आहे त्यांनी गोव्याला जाऊन का जुगार खेळणार का दारू पिणार का काय करणार? तुम्ही काय शिकवण दे देताय तर सोलापूरच्या युवा वर्गाला? सोलापूर ते मुंबई चालू करा, सोलापूर ते बेंगलोर चालू करा, हैदराबाद चालू करा, रोजगार वाढला पाहिजे. आणि ते सोलापूर गोवाचे आम्ही निषेध करतो.